ममदापूरला.
ममदापूरला कोण कोणी भरून दिली गाडी?
मुस्ताकनी.
मुस्ताक काय नाव त्याचं?
मुस्ताक शेख.
मुस्ताक शेखनी.
राहणार
कापायला चालली ना? खरं खरं सांगायचं, मी पाय घालून नाही ते कापी नाही एवढं सांगायचं फक्त.
मला मला नाही माहित भाई काय करत तुम्ही तिथं.
राहणार कुठला मुस्ताक शेख?
गाडीत काय आहे?
ममदापूर
पावते आहे गाडीचे?
दिलं मला.
तुझ्याकडे पावती आहे का?
आहे ना.
गाडी तू चालू राहिला.
सरक बाजूला, चल वय बाजूला.
पुलाच्या पलीकडे गाडी आली, लोणी हद्द चालू झाली.
आम्हाला इकडे दिसल्यावर आम्ही इकडंच धरणार ना गाडी.
आम्हा उलट तिकडे राहू पोलीस स्टेशन उलट भारी ना.
भांगारपणा आहे राव, हे लय भांगारपणा आहे.
छत्रपती संभाजीनगरमधील कत्तलखाने आता ममदापूर या गावामध्ये प्रस्थापित झाले आहेत. गावात मोठ्या पत्र्याच्या शेडमध्ये जनावरं बांधलेली असतात, तरी देखील प्रशासन त्यांना पाळीव जनावर असल्याचे सांगत आहे. परंतु तीस फूट एवढे मोठे पत्र्याचे शेड व घरामागे एवढे मोठे पडवे व तिथं मोठ्या नाल्या व ते नाल्यांचं संगम पुढे जाऊन पिण्याच्या पाण्याच्या चाऱ्यांसोबत आहे. मग हे या चाऱ्यांमध्ये येणारं रक्त कुठून येतं हा प्रश्न निर्माण होतो. या ठिकाणी रोज किमान हजार गोवंश कापले जातात व नंतर मोठ्या गाड्यांमध्ये, ट्रकांमध्ये mumbai, पुणे, छत्रपती संभाजीनगर अशा ठिकाणी पाठवून त्यांची विल्हेवाट लावली जाते. याची माहिती गोरक्षकांना तर कळते, पण ती प्रशासनाला का कळत नाही?
गाड्या धरती नाही तुम्ही आम्हाला बोल राहील दरवर्षी, दरवेळेस तेच आम्ही ऐकून घ्यायचं.
पुलाच्या पलीकडे गाडी आली, लोणी हद्द चालू झाली.
आम्हाला इकडे दिसल्यावर आम्ही इकडंच धरणार ना गाडी.
आम्हा उलट तिकडे राहू पोलीस स्टेशन उलट भारी ना.
भांगारपणा आहे राव, हे लय भांगारपणा आहे. तो माणूस सरळ सरळ.
एवढा मोठा ट्रक ममदापूर गावात कटिंग होऊन एवढ्या लांब जातो तरी प्रशासन म्हणते की हा कत्तलखाना बंद आहे. एवढे सगळे पुरावे असताना देखील प्रशासन कसायांना पाठीशी का घालत आहे? नक्की काय कारण असेल प्रशासनाचे की ते हे उघड आणि स्पष्ट पुरावे पाठीशी घालत आहेत? बजरंग दल कार्यकर्त्यांनी वेळोवेळी निवेदन देऊन यावर कारवाई करण्याची व कत्तलखाना बंद करण्याची मागणी देखील केलेली आहे, परंतु यावर प्रशासनाकडून पुरावे असताना देखील कोणतीही भूमिका घेण्यात आलेली नाही. या उलट गोवंश कत्तल करण्यात मुख्य सूत्रधार असलेले जिहादी प्रशासनाचा कोणताही जरब नसल्याने उघडे फिरत आहेत. जेलमधून सुटका झाल्यानंतर आनंद साजरा करताना दिसत आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांद्वारे होणाऱ्या कारवाई या आधीच स्थानिक प्रशासनाद्वारे कत्तलखान्याच्या मालकांना सांगितल्या जातात व गो-, गोरक्षकांनी पकडलेल्या गाड्यांवर कारवाई करण्याची टाळाटाळ केली जाते. तसेच गोरक्षकांनाच वरून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली जाते. ममदापूर गावात असलेल्या चाऱ्यांमध्ये गोवंशाच्या कत्तलीनंतर आलेले रक्त देखील प्रशासनाला दिसत नाही. गावातील पिण्याच्या पाण्याच्या चाऱ्या पूर्णपणे गोवंशाच्या कत्तलीमुळे रक्ताने भरलेल्या आहेत. चाऱ्यांमध्ये हे रक्त कुठून येत आहे याची साधी चौकशी देखील प्रशासन करत नाही.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील हा सर्वात मोठा कत्तलखाना आहे. तरीही या कत्तलखान्यावर लवकरात लवकर बंदी आणावी अथवा गोवंश हत्या बंदीसाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा बजरंग दल कार्यकर्त्यांनी दिला आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Mamdapur.